सामान्य अभियोग्यता धारक. आम्ही 2022-23च्या संच मान्यतानुसार पाठपुरावा करतोय. माझं एक वर्षापासून इथे प्रत्येक 8-8 दिवसाला शिक्षण अधिकाऱ्यांच्याशी भेटणं होतं. तर आजपर्यंत आम्हाला एकच सांगण्यात आलं की मी जागा आहेत, अपलोड करतोय, अपलोड करतोय, परंतु आजपर्यंत त्यांनी जागा अपलोड केल्या नाही आहेत. शासनाने 80% वित्त विभागाची परमिशन दिली होती. त्यातलं सोलापूरमध्ये काहीतरी बिंदू नामावलीचा घोळ असल्यामुळे 70% त्यांनी परमिशन दिले आणि 10% कापले होते आणि तेच 10% उरलेले आणि त्यातले रिक्त, अपात्र, गैरहजर हेच मागण्यासाठी आम्ही वारंवार जळगाव जिल्हा जिल्हा परिषदला EO, CO यांची भेट घेतो, परंतु ते वारंवार उडवाउडवीची उत्तरं देतात. त्यांनी आता नवीन संच मान्यता धोरणाचे निकष लावले असल्यामुळे इथे 375 जागा अतिरिक्त असे ते सांगताय, परंतु आम्ही आताच्या जागा मागत नाही. आमची जी 2022-23ची संच मान्यताची भरती होती, त्यातल्या ज्या 10% उरलेल्या जागा होत्या आणि रिक्त, अपात्र, गैरहजर या जागा आम्ही मागतोय, परंतु ते त्या गोष्टीवर बोलत नाही. ते वारंवार नवीन संच मान्यता, नवीन संच मान्यता याच्यावरच बोलून बोलून आम्हाला वापस घरी पाठवत आहे. हा आमच्यावर अत्यंत अन्याय होत आहे. आम्ही मंत्रालयामध्ये सुद्धा याच्याबद्दल आवाज उठवला. हिवाळी अधिवेशन नागपूरला पण सगळ्या मंत्र्यांची भेट घेतली, खासदार, आमदार, त्यानंतर प्रत्येक जिल्ह्याला पाठपुरावा केला. आज सुद्धा पूर्ण 36 जिल्ह्यामध्ये आमचे युवा विद्यार्थी असोसिएशनचे जे संघटनचे अध्यक्ष आहे तुषारदादा देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये पाठपुरावा करतोय. आत्ताचीच बातमी आहे की जिल्हा परिषद भंडाऱ्याला 144 जागा अपलोड झालेल्या आहे आणि 23 माध्यमिकच्या झालेल्या आहे. असं असताना आपल्या जळगाव जिल्ह्याचे जे शिक्षणाधिकारी हे जागा का देत नाहीये? आम्हाला आताच्या जागा नकोय. आम्हाला 22-23च्या संच मान्यतानुसार ज्या 10% कापल्या होत्या त्या आणि त्यातल्या रिक्त, अपात्र, गैरहजर. मी फक्त एक मार्कांनी राहिलेलो आहे. मी या माध्यमातून हे सांगू इच्छितो की आमच्यावर अन्याय करू नका. आम्हाला आमच्या हक्काच्या जागा द्या. 22-23च्या संच मान्यतानुसार आमच्या हक्काच्या जागा आम्हाला देण्यात यावा, हीच या माध्यमातून मी सरकारला सांगू इच्छितो. मी रुपेश तश रमेश तहसीलदार.